संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेत साजरा माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा. संतोषवाडी प्राथमिक शाळेच्या इतिहासात प्रथमच असा उपक्रम. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. संतोषवाडी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेत सन 2008 साली इयत्ता चौथीच्या वर्गात शिकत असलेल्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी स्नेहमेळावा आयोजित केला होता. संतोषवाडी शाळेच्या इतिहासात प्रथमच अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अगोदर गतवेळच्या गुरुजनांचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. सध्याचे मुख्याध्यापक रमेश वायदंडे सर यांनी मोठ्या आनंदाने माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे स्वागत केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, ज्या शाळेने लहान वयातच संस्कार दिले त्याच शाळेची आठवण म्हणून या शाळेतील माजी विद्यार्थी आज 17 वर्षानंतर एकत्र आले, हे पाहून मला फारच आनंद होत आहे. कारण आतापर्यंत या शाळेतील कोणत्याच बॅचने असे नियोजन केले नव्हते, असे ते म्हणाले. शाळेच्या प्रांगणात त्याच बॅचमधील विद्यार्थ्यांनी विशेष मजकुरासह काढलेली रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. त्यामध्ये असा मजकूर होता, ते दिवस जगायला आता कुठे मिळतील, जगलेले दिवस मात्र आठवणीतच राहतील. सदर बॅचच्या वतीने त्यावेळचे शिक्षक माननीय श्री महादेव माळी गुरुजी व माननीय श्री संभाजी कोडक गुरुजी यांचा सत्कार केला. शाळेचे मुख्याध्यापक रमेश वायदंडे यांच्याकडे शाळेसाठी गिफ्ट प्रदान केले. कार्यक्रमात सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय करून दिला व मनोगते व्यक्त केली. त्यावेळच्या शिक्षकांनी सुद्धा काही किस्से सांगून जुन्या आठवणी द्विगुणित केल्या. पाहूया काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या बोलक्या प्रतिक्रिया.
सगळे आपल्या पण होते त्यावेळेस. आता मी जास्त इंदिरा गांधी सर्व्हिस करतोय. मला बी एक दोन मुलं आहेत आणि या कार्यक्रमाचं मेन नियोजन कसं होतं झालं?
संगीता सुरेंद्र पवार. माझे मिस्टर शेती करतात. मला लोकूर कर्नाटकमध्ये दिले.
घरीच आहात का काय काय सांगा.
गेट टुगेदर केला, खूप छान वाटलं.
परिषद शाळा संतोषवाडी 2008चा चौथीच इयत्ताचा हा गेट टुगेदर और संमेलन मेळावा इथे आयोजित करण्यात आहेत. टोटल 17 वर्षानंतर सगळी लोक, सगळे माजी विद्यार्थी इकडे मिरज पूर्व भागातल्या बऱ्याच ठिकाठिकाणातून आलेले आहेत. त्या सर्व मुलांचं, सर्व माजी विद्यार्थ्यांचं मनापूर्वक अभिनंदन आणि शाळेची आठवण ठेवल्याबद्दल, तुमच्या ज्या जुन्या आठवणीचा परत उजाळा दिल्याबद्दल. त्याच्या व्यतिरिक्त आपले आदरणीय गुरुजनवर्ग, माळी सर, मेन आमचे कोडं गुरुजी जे पूर्ण इयत्ता चौथी वर्गाचे शिक्षक होते, या सर्वांचं प्लस ऑर्गनायझिंग कमिटीचं ज्यांनी हा मेळावा घडून आणला, या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि असंच प्रकारचा कार्यक्रम फ्युचरमध्ये व्हावा अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
तर तुम्ही 2008च्या दरम्यान या शाळेमध्ये शिकवत होता, तेव्हाची जुनी कौलारू शाळा आणि आत्ताचं मॉडिफिकेशन झाली शाळा, हा जो बदल झालेला आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
2008च्या वर्गातली शाळा एकदम पुराण काळातील बिल्डिंग होती, कारण 1947चा हा शाळेचा सुरुवात होती. सो बिल्डिंग त्याच टायमापासूनची होती. आत्ताची सद्य परिस्थितीतील बिल्डिंग ही अद्ययावत आहे. कम्प्युटर्स, CCTV कॅमेरे, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड आणि बऱ्याचशा सुविधांनी युक्त अशी शाळा नवीन युगाला 21व्या शतकानुसार साजेशी ठरेल अशी ही शाळा आहे. प्लस शाळा जरी आधुनिक झाली असतील तर गावातला जिव्हाळा, गावातला लोकांमधला आपुलकी आणि शिक्षकांचा कनेक्ट हा तसाच आहे जो 2008मध्ये होता. ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
खरोखर ज्या मुलानं आपल्या शाळेबद्दल जी आत्मीयता आहे, आपुलकी आहे, ती शब्दातून बोलून दाखवली, याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी नंतर याच बॅचचा माजी विद्यार्थी आणि सध्या आर्मीमध्ये आहे तो म्हणजे सुरेश इंगवले आपल्याशी दोन गोष्टी बोलत आहेत. बोला.
नमस्कार, मी सूर्य दिनकर इंगोले. आत्ता म्हणजे आपण हे जे नियोजन केलेलं आहे, गेट टुगेदरचं नियोजन आहे, स्नेह मेळावा, हे मेन नियोजन आपलं कसं झालेलं आहे, 2008ची बॅच आहे. ह्यामध्ये सगळ्यांनी असं एकत्र मिळून एक कार्यक्रम करायचा होता, असं नियोजन ठरलं होतं. आम्ही ह्या शाळेमध्ये सराशी बोलणं करून वगैरे आम्ही गेट टुगेदरचं नियोजन केलेलं आहे. आपली शाळा मी ते पहिले ते चौथी तर शाळेमध्ये होतो. या शाळेचा पहिलाचा जो आराखडा होता पूर्ण जुनी इमारत होती. आता या शाळेला जेव्हा मी बघितलं तर शाळेत बघण्यासारखं भरपूर काही चेंजमेंट झालेलं आहे. शाळेमध्ये जी जुनी बिल्डिंग होती त्यामध्ये नवीन भरपूर झालेलं आहे. शिक्षणामध्ये पण थोडाफार फरक झालेला आहे. पहिल्याचं जे शिक्षण होतं आणि त्या आत्ताच्या शिक्षणामध्ये पण भरपूर चेंजमेंट होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस जसे काळाचे बदल आहे तसे काळाचे बदल होत चाललेले आहे. असं ज्या शाळेचा आम्हाला म्हणजे जुनी आठवण पूर्णतः आठवण झाली शाळेची. एवढं बोलतो, धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.